आता दिवाळीच्या फटाकडे आणल्यात पोरांना, तर असं तिघांना तिघांना बसवलं मी. इकडं सर.
दुर्गा नको द्यायला.
तिघांना सामान द्यायचं, भेदभाव करायचा नाही तिघांना. तुझं तू कधी पण उडव, तुझं तू कधी उडव. परत ह्यानी त्याचं घेतलं आणि ह्यानी त्याचं, माझं तुम्ही घेतलं असं म्हणायचं नाही.
होय.
तर प्रत्येकाला मी देतो या आपापल्या. हा, तर ही बघा, पहिल्यांदा इकडे बघा, अशा तिघांना तीन बंदुक्या देतोय मी. तर ही बंदूक अशी या, हे असं करून ह्यामध्ये टिकल्या घालायच्या आणि हे असं धडा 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 वाजवायचं. कसं या ते दाखवतो. हो का, हे असे त्यात गोळ्या त्या. तर ह्याच्यात म्हणजे ए माग सर, माग सर, काय करायचं नाही. इथं दाखवतोय मी, इथं काय चालू आहे. यातलं एक असं काढायचं. हे बघा, इकडं पुढं दाखव ग प्रियंका. आणि हे ह्याच्यामध्ये असं त्यात घालायचं.
वाजू काय?
आणि हे असं करायचं, हे बघा.
हो, वाजू काय? कसला बार होता आवाज येतो.
तर ही असं या. तर ही बंदूक तुला एक, तुला एक.
हो, वाजू नको ओम घरात.
हा, हे तर इकडे एक आहे थोडं.
पप्पांनी इथं ठेवायला
हा, हे तर ठेव. हात लावायचं नाही, खाली ठेवायचं, खाली ठेवायचं, हात लावायचं नाही, हात लावायचं नाही. हा, त्यामध्ये असं दोन हे आणल्यात. तर ह्यातलं सामान वाटून देतो. हे बघ, ए खाली ठेव. हे तुला एक, हे तुला एक. हा, आणि हे त्यातलं एक दुर्गाला एक देऊ बारक. हा, हे दुर्गा तुला एक.
त्याच्यातलं पण घ्या.
हा.
त्याच्यातलं घ्या.
हा, थांबा. आता हे तर आणल्यात फुलभाजी. ए राधू, हात लावायचं नाही. फुलभाजी आणल्यात. तर ह्यामध्ये तुला सांगतो, ह्यात एक तुला एक, एक तुला एक घेतलं.
दुर्गाला दे.
ही लावून घ्या. फटाकड्या तीन आणल्यात. हे तुला एक, तुला एक, तुला एक. हे झाडं आणल्या ते झाडाचं माहित आहे. तुला एक राधू, 200 200 वाल्या पेट्यात हे. हे तुला एक.
मला.
आणि हे तिसरं रंगीत, हे तुला एक. हा, आता बसा. आता हे काय आहे?
ही.
तुड तुड तसलं उडवायचं. हा, हे हो तुला एक, हे तुला एक आणि हे तुला एक. झालं. आता इकडं बघा. ए ओमा, कालो करायचं नाही. इकडं आहे बिडी बॉम्ब. बिडी बॉम्ब किती तर हे तुला तीन, हे तुला तीन.
पप्पा, दुर्गा एक द्या.
हे तुला तीन. कालवा करायचं नाही. इकडं काय आहे या?
दुर्गा एवढे दिले.
हे बघा. ही वेगळं बिडी बॉम्ब आहेत, म्हणजे ही भारीतला आहे. हा, ए राधो, हे तुला चार.
इकडं तुला चार आणि तुला घेतलं दोन. हा, तर इकडं बघा आता हे काय ह्यात ही झाड आहे, म्हणजे रॉकेट आहे, रॉकेट. आता हे रॉकेट देतो ह्यांना वाटून. काय करते ती? भांडणं करते ती.
पप्पा, दुर्गा नको, ती छोटी आहे.
हा, तिच्या वाटणीचं टिपलं ती काय करेल. तुला काय करायचंय? छोटी काय. आता हे बघू, ही वाटून देऊ आपण व्यवस्थित.
मी आहे की तिच्यासोबत हे कराय, तिला मी शिकवणार कशी करायची.
आपापलं उडवायचं. आता हे झाड आहे ती.
10 आहेत त्याच्यात.
म्हणजे ही रॉकेट तुला एक, दोन, तीन, चार. तुला हे एक, दोन, तीन, चार आणि दोन दुर्गाला. हे दुर्गाला. बघितले? चालू आहे का व्हिडिओ? किती मिनिटं झालं?
4 मिनिटं होता.
4 मिनिटं. आता ही आहे भुई चक्कर. भुई चक्कर आहे.
4 मिनिटं नाही झाला अजून.
हे भुई चक्करची पेटी इकडे दाखव. भुई चक्कर आहे. तर ही भुई चक्कर तुला सांगतो, ही एक पेटी तुला, ही दुसरी पेटी या, ही दुसरी पेटी दोघांना देतो नेहमी नेहमी. काय राधू?
दुर्गा, दोन द्या.
हा, थांब. ही तुला जर ती दे इकडं, ती ती दे इकडं.
हे घ्या.
ती फुटलेली दे की इकडं.
लपवतोय माग.
हा, हे बघा, हे दुर्गाला तुला सांगतो, ही एक, दोन, तीन, चार दुर्गाला.
तिला नका देऊ फटाकडं काहीच. घेऊन उद्योग करून.
आणि राधू, तुला हे बघा, हे झाल्या समान वाटण्या. तर आता एक काम करायचं प्रियंका. इकडे बघ, हे तुरतुर कुठनं निघलं? तर हे तुरतुर तुम्हाला सांगतो असं आहे. आता तुझ्या फटाकड्या तुला मी दिल्यात. इकडं कॅमेरा. तर तुझ्या फटाकड्या मी तुला दिल्या. ह्यातलं किती दिवस घालवायची ही दिवाळी होऊस तर घालवायच्या. मोठं काय आयटम आणलं नाहीत. अंगाला पुळून घ्यायचा आणि हे करायचा. हा, काय एवढ्या फटाकड्या तुझ्या ह्या पेशवीत भरायच्या. भर भर राधू. हे तुझ्या वाटणीचं मी तुला दिलंय, हे कोणाला द्यायचं नाही. तुझं तू उडवायचं.
पप्पा, ओम दुसऱ्यांना देतो.
उद्या दिवस उगायच्या आधी कोण आंघोळ पहिले कोण करणार?
ऐक. इकडे प्रियंका, ह्यांचे कपडे घे ग, ड्रेस.
उद्या 6च्या आधी आंघोळ्या करायच्या सगळ्यांनी.
हा. दुर्गा, तुला हे दिलंय, हे तुझं, कोणाला द्यायचं नाही काय. हा, हे तुर तुर कसले वाजून दाखव. दुर्गा, वाजून दाखव. थांब दुर्गा, वाजून दाखव मला. ती कसं वाजवणार तू? आता तुम्ही म्हणता दुर्गाला काय कळतंय. दुर्गा, वाजून दाखव ग एक फटाकडा मला. हा, कसं करशील तू? हा, हे असं फोडणार. हा हा, ए थांब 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 राधू, तू काय करू नको.
तिला देते.
हा, ती मला कसं तिला येतंय वाजवाय बघ. काय करणार तू हे? इकडे दाखव नीट नीट.
वाजव काय?
नीट नीट.
म्हणजे अंगावर.
तुला
ए वा.
तू का भीती या?
वाचायलाच आहे.
सांगता मला नाही वाढलं पहिल्यापासून.
दुर्गाला माहिती बाबा, पण ती उठल्यावर.
हो.
वापडे मी हाणे ना तुला, माझ्यापाशी वाजू नको.
राधो, ही तुझी फ्रॉक.
वाप मी हाणे ना ओम तुला, तिकडं बाहेर जा, इथं काय खर्च करू नको बाबा.
हा. दुर्गा, दुर्गाची दाखव कपडे.
नका दुर्गाने उडवलं.
दुर्गा, ही तुझी कपडे, ही त्याची खालची पॅन्ट,
ए घालू.
घागरा की.
घागरा आणि त्यावरची ही ओढणी छान छान ही. हा हा, ही काय, ही आहे, हा हा, ही काय आ. ओमा, ओमचे कपडे काढ ग.
वापड्या.
थांब की, ओमचे कपडे काढ. आपापले कपडे हा घे.
हो, याला सांगा ना हो.
मामा.
ए ओम, हा दाखव त्याचे कपडे.
मामा.
त्याला खायचाय मार मग.
हा, हे असे कपडे. हा, त्याची त्याला दी कपडे. ठेव त्यापाशी, ठेव कपडे.
ओमा, तुला काहीतरी सांगायचं.
लवकर झोपा पोरांना, उठत नाही तुम्ही लवकर आता.
ओमा.
तर आपापले कपडे. ए हा हा हा, फटाकडे ठेवा पुढं.
इकडं आणा.
ए फटाकडे ठेव पुढं.
बावळट ते ओमला काय खटका खायचाय काय आता ह्याला?
दीदी, पप्पा, काय केलं तुम्ही?
हो हो.
आणि इकडं असं असं बघा, हे बघा, इकडं बघा, माझ्याकडे बघा, इकडं फोटो काढू द्या. इकडं बघ दुर्गा, इकडं बघ.
जरे मांडे तुझे कपडे हा.
अगं ती साईडला घे की.
खाली फेकतं.
इकडं बघा, इकडं बघ ओम नीट. तिघांच्या तीन फाट भेटले, व्यवस्थित वाटणे भेटले तुम्हाला. भांडणं करायची.
नाही.
दुर्गा इकडं बघ. हा, तर ही आपापलं उचला आता, उचला आपापल्या पिशव्या ठेवा.
पिशवी दे इकडं, माझी पिशवी.
हे तुला पिशवी आहे, हे राधू तुला पिशवी आहे, हे दुर्गा तुला पिशवी आहे. हा भर पिशवीत भर तुझं, तुला भर पिशवी सारं समजा भर, भरा भरा पिशवी तुझं तू भर राधो. आता भांडणं कोण कोणाचे काय वाटणे आणि हे व्यवस्थित करून दिलेले आहेत आता मी. कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, त्यांना असं करून द्यायला लागतंय, नाहीतर का तुम्हाला सांगू, फटाकड्या मोठं आटोंबा म्हण कुठं काय ना आणलं ना, हे पुळून पिळून घेता. ह्यांना नादी लावले कसं तरी. आता नाही लय फटाकड्या फटाकड्या करत होते. ओके, उचला ठेवा आपापले उश्याला आणि झोपा. सकाळ लवकर उठायचं, आंघोळ्या करायच्या. काय
हा.
ते उचल.
आंघोळ्या करायच्या.
चला.
हा न्या तुझं, हा तुझं आपापलं.
माझे नाही, मी.
हा हा हा, ते ठेव, ठेव तिचा, तिचा ठेवतो का नाही तू?
हे ते उचल, पाय खाली तोडवून एखाद्याच्या. त्याला मार खायचा असेल मग इकडं आणलं.
हा
आ आत्या.
राधू तुझं भर त्याच्यात.
राधा हे गोळा कर,
भरलं की.
भरलं का?
राधा हे पहिलं गोळा गोळा कर पहिलं.
ए दुर्गा तुझं भर पिशवीत, पिशवीत फटाकडा तुझ्या तू भर. हा हे भर समद्या, हे तुझ्या त्या भर सारं,
आत्या, खाली टाक ग, खाली टाक, जोरात टाकायचं खाली.
नको ताई,
सारं भर,
टाक की.
वाजतंय खटा खटा.
टाक टाक.
ए नको हे राधू.
सारं भर.
टाक ना प्लीज, प्लीज, टाक खाली.
समज भरायचं.
टाक अजून एक.
भर त्याच्यात.
कसला?
समज भरायचं.
मी तर गाडीवर हाय तसंच.
सकाळ सकाळ दिवाळी पहिली आंघोळ, पडदेसनं झोपायचं, नवीन कपडे घालायची.
ते कपडे घे दुर्गाची.
काय आपापली कपडे ही ती समज दिले फटाकडे वाटून.
मोठी साबण आणला का? बघू दुर्गाचे कपडे.
संपल्यावर बघायन दुसरे अजून आणू.
अयो.
एका दिवसात बुगा पाडत्यान. ही ही डाकू या घरातला. ही
टाक ना.
इकडं बघ की.
समजायचं उडून टाकेन म्हणून वाटून दिल्यात मी अशा.
माझ्याकडेच नाही भेटलं नाही.
इकडं बघ की. दुर्गा बघू. दाखव काय.
फटाकडा म्हण, फटाकडा म्हण.
काय?
फटाकडा म्हण. फुलबाजी म्हण.
बाबा, ओमने तुझंच उचललं. ओमने. ओमने.